महागाव नगरपंचायत येथे बांधकाम सभापती विशाल पांडे यांच्या हस्ते ध्वजारोहण. महागाव नगरपंचायतचे नगरसेवक तथा बांधकाम सभापती विशाल पांडे यांच्या हस्ते आज स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी महागावचे नगराध्यक्षा सुनंदा दिलीपराव सुरोशे, प्रमोद भरवाडे उपाध्यक्ष, जयश्री इंगोले, करुणाताई शिरबिरे, रुपाली कोल्हेकर, सुनीता डाखोरे, नगरसेवक रामराव पाटील नरवाडे, नगरसेवक गजानन साबळे, सुरेश पाटील नरवाडे, शैलेश कोपरकर, महेश पाटील, आशा बावने नगरसेविका, जयश्री संजय नरवाडे, रंजना दीपक आडे, सुरेखा विनोद सुरोशे, पत्रकार निलेश नरवाडे, संजय कोपरकर, पवन रावते, अमोल राजवाडे, मुरलीधर पांडे, गजानन पाटील, नारायण शिरबिरे, समाधान कावडे, शंकर बावने, मनोज केदार, स्वप्नील नरवाडे, शंकर नरवाडे, नगरपंचायतचे कर्मचारी जीवन नरवाडे, शेख मोहसिन यांच्यासह नगरपंचायतचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.